श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत काही महत्त्वपूर्ण किचन टिप्स. चला तर मग सुरुवात करूया. भिजलेल्या हरभऱ्याला दुर्गंधी येऊ नये म्हणून हरभरे पूर्णपणे भिजल्यानंतर लगेच पाण्यातून काढावे आणि मोड येईपर्यंत सुती कापडात बांधून ठेवावे. साबुदाणा भिजत टाकताना साबुदाणा पाण्यात बुडेल इतकंच पाणी घालावं, त्यामुळे साबुदाणा खिचडी मोकळी होते. रव्याचा गोड शिरा आणि तिखट उपमा करताना गरम दूध आणि गरम पाण्याचा वापर करावा, यामुळे शिरा आणि उपमा चिकट होत नाही. उडीद डाळीचे वडे करताना डाळ जर फेटायची नसेल तर रात्री मिक्सरला डाळ वाटून फ्रीजमध्ये ठेवून द्यावी. रात्रभर डाळीचे बॅटर मुरल्यामुळे वडे करताना हलके आणि मऊ होतात. मिक्सरच्या भांड्याच्या ब्लेडची धार कमी झाली असेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच मिनिटांसाठी जाड मीठ बारीक करा. मिक्सरच्या भांड्यातील ब्लेडला धार येते आणि वाटण बारीक होते. शेंगदाणे मंद आचेवरती खरपूस भाजल्यामुळे शेंगदाण्याची चव अधिक वाढते. बटाट्याचे चिप्स कुरकुरीत होण्यासाठी बर्फाच्या पाण्यामध्ये दहा मिनिटांसाठी पाण्यात ठेवा, नंतर तळायला घ्या. चिप्स कुरकुरीत होतात. पोळी मऊ राहण्यासाठी कोमट पाण्यात थोडंसं दूध टाकून कणिक मळा. पोळ्या खूप वेळेपर्यंत मऊ राहतात. शिल्लक राहिलेला भात असेल तर उन्हात वाळू द्या. वाळल्यानंतर भात तळून घ्या आणि त्यावरती तिखट घालून स्नॅक्ससारखा तुम्ही खाऊ शकता. खूप चविष्ट लागतो. वांगी किंवा मिरच्या लवकर भाजण्यासाठी थोडंसं तेल टाकून भाजावे, लवकर भाजले जातात. आमरस केल्यानंतर कोणत्याही धातूच्या भांड्यामध्ये ठेवू नका. आमरस काळा पडण्याची शक्यता असते, म्हणून धातूच्या भांड्याऐवजी काचेच्या किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये ठेवू शकता. कुकरच्या भांड्याची रिंग सैल झाली असेल तर रिंगला फ्रीजमध्ये ठेवा आणि एक दिवसानंतर वापरा. कुकरच्या झाकणाला घट्ट बसते आणि वाफ बाहेर येत नाही. कोणताही पदार्थ तळताना हळद कमी प्रमाणात घालावी. हळदीमुळे तेल पिवळसर होते, घट्ट होते आणि पदार्थसुद्धा तेलकट होतात. अननसाचा शिरा करताना अननसाचे तुकडे साखरेमध्ये शिजवा आणि मग शिऱ्यात घाला. शिरा आंबट होत नाही. फ्लॉवर, गोबी, लाल भोपळा कुठलीही भाजी उरली असेल तर पोळी करताना कणकेमध्ये स्टफ करा आणि पराठा बनवा, खूप चविष्ट लागतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching.